अखेर जे शेतकरी पीक विम्याची वाट बघत होते त्या शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आणि खुश करणारी बातमी आता समोर आली आहे. अत्यंत महत्त्वाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून इथं जाहीर करण्यात आला आहे. आता बघा, शेतकरी प्रचंड खुश झाले आहेत. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आणि ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. आज शेतकरी बांधव इथं डबल खुश झाले आहे. नमो शेतकरी योजनेचे हप्ते त्यांच्या अकाउंटमध्ये देखील आला, पी एम किसानचा हप्ता देखील आला. आता पीक विमा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्यातच आता सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आता समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकरी वर्ग हे डबल खुश झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता त्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रति हेक्टरी तेवीस हजार रुपयाची रक्कम ही जमा होणार आहे. याची प्रक्रिया सुरू केली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना याच्यामुळे चांगलाच दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून दहा जिल्ह्यांची जाहीर करण्यात आली असून दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. आता हीच बातमी सरकारच्या माध्यमातून समोर आली आहे, कृषी विभागाच्या माध्यमातून समोर आली आहे. आता बघा, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट हे मी तुम्हाला सांगणार आहे. अद्याप देखील तुमच्या खात्यावरती इथं पीक विमा जमा झाला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण की तुमच्या खात्यात देखील हे पैसे जमा होणार आहे आणि तुमच्या जिल्ह्याची यादी देखील मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट बघत होते तर पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. बघा, तुमच्या बँकेच्या खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार. आता नवीनच अपडेट असणार आहे, कारण की कालची बैठक म्हणजे अठरा सप्टेंबर रोजी ही सरकारची बैठक झाली. आता या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला तर शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी महत्त्वाची माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा, सातवा हप्ता तुम्हाला नमोचा आणि पी एमचा विसावा हप्ता जमा झाला. आता शेतकऱ्यांना आतुरता होती की पीक विमा कधी जमा होणार, तर या आतुरतेमध्ये जे शेतकरी होते त्यांच्यासाठी सर्वात मोठी अत्यंत महत्त्वाची माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आल्यामध्ये इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचा निर्णय त्यांनी सांगितलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, भरपूरशा दिवसांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती पीक विमा कधी मिळणार कधी मिळणार आणि भरपूरशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा मिळाला नाही, परंतु अधिकृत माहिती सरकारने सांगितली नव्हती. आता स्वतः काल बैठक झाली अठरा सप्टेंबर रोजी. आता त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे देखील उपस्थित होते. या सर्व उपस्थितीमध्ये हे बैठक आता पार पडली. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहे, म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याच्या माध्यमातून आता सर्व पीक विम्याची रक्कम वितरण करण्याला सुरुवात केली आहे. बघा, राज्यातील इथं बहुतांश शेतकऱ्यांना हा दिलासा मिळणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बघा, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये ज्या शेतकऱ्याला आले पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये ज्या शेतकऱ्याला आले त्या पात्र शेतकऱ्यांची यादी कृषी विभागाच्या माध्यमातून पाठवण्यात आलेली आहे. बघा, पात्र शेतकरी कोणकोणते आहे की ज्यांना नमो शेतकरीचा हप्ता आणि पी एम किसानचा हप्ता मिळाला, तेच यादी इकडे पाठवल्या गेली आहे पीक विमा कंपनीना. आता पीक विमा कंपनी काय करत असतो की तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे टाकत असतो, परंतु यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येणार आहे हे महत्त्वाचं असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण सविस्तर माहिती सांगतो. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहणार.
Daily
शेतकरी मित्रांनो, तर बघा, इथं पैसे तर तुम्हाला जमा होणार आहे, शंभर टक्के जमा होणार आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहे, पीक विमा जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे, या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या माहितीनुसार तुम्हाला मिळून जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकच प्रश्न पडला की दोन हजार बावीस पासून तर पंचवीस पर्यंत पीक विमा मिळणार का?
तर बघा
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या सर्व जे काही रखडलेला, थांबलेला, थकीत पीक विमा असणार आहे तो सर्व तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. काय होतं की दोन हजार बावीस पासून पीक विमा कंपनींना पैसे वितरण करण्यात आले होते, परंतु पीक विमा कंपनींच्या खात्यामध्ये हे पैसे पेंडिंगमध्ये होते आणि काही कारणास्तव पीक विमा कंपनींना आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकले नव्हते. त्या ठिकाणी तुम्ही माहिती बघू शकता मित्रांनो की पोर्टलवरती जे पी एम किसानचं पोर्टल आहे ते चेक केल्यानंतर तुमचा पीक विमा हा तुम्हाला मंजूर दाखवत असेल, तेवढीच रक्कम तुम्हाला जेवढी दाखवत असेल पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती तुम्हाला किती रक्कम दाखवते हे आता तिथं शो करायला अपडेट केला आहे. त्याच अपडेटसाठी सरकार थांबलं होतं, पीक विमा कंपनी थांबली होती. आता त्या अपडेटनुसार सर्व शेतकऱ्यांना आपली आपली रक्कम इथं स्वतः पाहता येणार आहे. म्हणजे तुम्हाला किती रक्कम मिळणार आहे हे तुम्ही स्वतः चेक करू शकता. यासाठी पी एम ए बी वायचं पोर्टल जिल्ह्यानुसार अपडेट करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं व्हिडिओ बघत आहात ते महत्त्वाचं असणार आहे आणि खास करून तुम्ही पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती हे अपडेट चेक करायचं आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला रक्कम दाखवत असेल तर अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. रक्कम किती दाखवते ते देखील महत्त्वाचं असणार आहे. जेवढी रक्कम तुम्हाला दाखवते तेवढीच तुमच्या खात्यावरती येणार आहे. कारण की बघा, भरपूरशा जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो कोणत्या जिल्ह्यांमध्ये तीस पस्तीस हजार रुपये इथं प्रति हेक्टरी मिळून राहिले आहे आणि मिळतच आहे, हे देखील मी तुम्हाला सांगतो. त्या जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल आणि तुम्हाला मिळत नसेल तर कदाचित मग तुमची काही मिस्टेक झाली असेल, ते कशी दुरुस्त करायची ते देखील सांगतो. व्हिडिओला मात्र शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बघा शेतकरी मित्रांनो, पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती भरपूरशा शेतकऱ्यांचा स्टेटस दाखवत होतो. त्यानुसार बघा, ज्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये, पन्नास हजार रुपये आणि कोणाकोणा शेतकऱ्याला तीन हजार रुपये, चार हजार रुपये, दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये अशा प्रकारे अमाऊंट दाखवते. आता बघा, मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो. त्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नक्की बघायचं आहे. बघा, धाराशिव, नांदेड, परभणी, अकोला, अमरावती, सातारा, सांगली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा. आता हे जे सर्व जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगितली, या जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये हे अपडेट करण्यात आलेलं आहे पोर्टल. परंतु तुमच्या जिल्ह्यात हे पोर्टल अपडेट झालं का हे नक्की बघायचं आहे. जर अपडेट झालं असेल तर या जिल्ह्यांमध्ये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना पन्नास हजार, काही शेतकऱ्यांना चाळीस हजार, काही शेतकऱ्यांना ऐंशी हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांना तीस हजार रुपयाच्या वरतं म्हणजे वीस हजाराच्या वरतं पंधरा, वीस, चोवीस अशा प्रकारे त्यांना अमाऊंट शो करत आहे. आता तुम्हाला जर तीन ना चारच हजार रुपये दाखवत असेल तर मग काही ना काही मिस्टेक तुम्हाला झाली आहे. हे काही ना काही मिस्टेक जे काही झाली असेल ते तुम्हाला चेक करायचं आहे. कदाचित तुमचं नाव वेगवेगळं आहे का, तुमच्या सातबाऱ्यावरती, farmer I डीवरती, आधार कार्डवरती वेगवेगळे नाव आहे का, तुमच्या बँक खात्यावरती वेगळं नाव आहे का, तुम्ही जेव्हा अर्ज केला तेव्हा वेगळं नाव टाकण्यात आलं का, तुम्ही जो अर्ज केला होता पीक विम्याचा त्या पीक विम्याच्या अर्जावरती तुमचं नाव वेगळं आहे का, हे चेक करून घ्यायचं आहे. जर अशी काही गलती झाली असेल, मिस्टेक झाली असेल तर दुरुस्त करून घ्यायची आहे आणि स्टेटस काही दिवसांनी चेक करायचं आहे. कारण की बघा, भरपूरशे नेट कॅफेमध्ये भरपूरसे जेव्हा आपण अर्ज करतो, काही घाई गडबडीमध्ये अर्ज भरत असते तर तेव्हा भरपूरशा मिस्टेक होत असते आणि पीक विमा कंपनींना काय वाटत असतो की ज्या व्यक्तीचा अर्ज भरला आहे त्या व्यक्तीनं डुप्लिकेट अर्ज इथं भरलेला आहे. डुप्लिकेट अर्ज म्हणजे दुसरा व्यक्ती या व्यक्तीचा अर्ज भरत आहे अशा प्रकारे समजला जात असतो. म्हणून हे पीक विम्याची रक्कम तुम्हाला कमीसुद्धा येऊ शकली असेल, परंतु हे जे काही चुकीच्या माहिती तुम्ही जर भरली असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचं आहे. त्या व्यतिरिक्त बघा, एक अपडेट तुम्हाला आणखी सांगतो. डी बी टी, आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डी बी टीच्या माध्यमातून तुम्हाला पैसे येते, परंतु डी बी टी तुमची इनेबल आहे का हे देखील असू शकते. डी बी टी जर तुमची इनेबल नसेल तर वरची रक्कम येणार, परंतु तिथं पेंडिंग राहणार बँकेमध्ये, बँकेतून तुम्हाला हे पैसे येणार नाही. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे डी बी टी इनेबल करून घ्यायचं आहे. सिंपल भाषेमध्ये बँकेमध्ये तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे, मोबाईल नंबर त्यावरती लिहायचा आहे आणि ते झेरॉक्स तुम्हाला बँकेमध्ये नेऊन द्यायचे आहे आणि म्हणायचं आहे की आमच्या बँकेला आमचं आधार कार्ड लिंक करायचं आहे, झालं. आणि त्यानंतर तुम्हाला नेट कॅफेमध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला तुमचं डी बी टी इनेबल आहे का कसं चेक करायचं, आधार कार्डवरती तुम्हाला सांगायचं की आमचं डी बी टी इनेबल आहे की डिसेबल आहे हे आम्हाला चेक करायचं आहे. त्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड ॲक्टिव्ह असणे गरजेचे असणार आहे. आधार कार्ड ॲक्टिव्ह आहे का हे देखील चेक करून घ्या. भरपूरशा शेतकऱ्यांचं दहा वर्ष, पंधरा वर्ष, कोणत्या शेतकऱ्यांचं सोळा वर्ष, सतरा वर्षापासून आधार कार्ड त्यांनी अपडेटच केलं नाही. आता मोबाईल नंबर तर दूरची गोष्ट असणार आहे. तर तुम्हाला काय करायचं की तुमचं आधार कार्ड इनॲक्टिव्ह आहे की ॲक्टिव्ह आहे हे चेक करून घ्या, गरजेचं असणार आहे, अत्यंत महत्त्वाचं. भरपूरशा शेतकऱ्यांचं एकच मिस्टेक येत आहे की त्यांचं आधार कार्ड डी जसं की ॲक्टिव्हच नसते, डिॲक्टिव्ह झालं असते, ॲक्टिव्ह इनेबलच नसते, तर तुम्हाला लवकरात लवकर चेक करून घ्यायचं तरच तुम्हाला पैसे येणार आहे. अन्यथा बघा कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा तुम्हाला मिळणार आहे, तर सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा मिळणार आहे. दोन तीन दिवस वाट पाहावं लागत असतो, मात्र सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येत असतो. तर अशा पद्धतीची माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.